नमस्कार, मी Bhagyashri jadhav. भाग्यश्रीज होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी भाग्यश्री होम किचनला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण बनवूया चमकुऱ्याचं वरण, म्हणजेच आळूचं वरण. तर मग काय करायचं, एक कुकर घ्यायचा, त्यामध्ये एक वाटी डाळ टाकायची, एक कांदा कट करून टाकायचा आणि एक टोमॅटो कट करायचा आणि आपण स्वच्छ निवडून ठेवलेला चमकुरा टाकायचा मध्ये आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकायचं, एक चमचा हळद टाकायची आणि एक चमचा तेल टाकायचं आणि छान त्याला 3 शिट्ट्या येऊ द्यायच्या. खूप छान लागते डाळ. नवीन आपल्याला चमकुऱ्याचं वरण खूप छान लागतं आणि हेल्दी पण असतं. 3 शिट्ट्या येऊ द्यायच्या. 3 शिट्ट्या आल्यानंतर एकदम डाळ छान मऊ शिजते डाळ. मग एक पॅन घ्यायचं, त्यामध्ये तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायचं आणि परत त्यामध्ये लसण आणि हिरवी मिरची टाकायची आणि छान परतवून घ्यायचं. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. आपला तडका तयार झाला की मग त्यामध्ये थोडंसं हळद पावडर टाकायची आणि आपली ती डाळ आपण शिजवलेली आहे त्याला थोडंसं फिरवून घ्यायचं, रईने फिरवून घ्यायचं. मग त्या तडक्यामध्ये ती डाळ टाकून द्यायची आणि छान एक 5 मिनटं शिजू द्यायचं. तयार होते आपलं चमकुऱ्याचं वरण. खूप छान लागतं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता तुम्ही कसं दिसत आहे. धन्यवाद.